सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. विकासाच्या नावाखाली राणे पिता पुत्रांकडून जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप माजी आमदार Parshuram Uparkar यांनी केला.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास करतो म्हणून सांगणारे पालकमंत्री जिल्ह्यात विकासाचा बट्ट्याबोळ करून ठेवलेला आहे. आज असलेल्या बांध सार्वजनिक बांधकाम विभागाकडे दोन्ही कार्यकारी अभियंते प्रभारीवरती आहे. जो असलेले आपल्या जिल्ह्यामध्ये अधीक्षक अभियंता कार्यालय मंजूर झाल्यानंतर नवीन अधीक्षक अभियंता येणार ऑर्डर झाली, ते अधीक्षक अभियंत्यांनी पाठ फिरवली. असलेल्या पाटबंधारे विभागामध्ये एकेका कार्यकारी अभियंत्याकडे तीन तीन विभागाचे कार्य कार्यभार दिलेले आहेत. आज तशाच प्रकारचे पोलीस विभागामध्ये पण डी वाय एस पी आणि अन्य अन्य पोलीस रिक्त पदं आहेत. ही पदं मिळवण्याचं काम खऱ्या अर्थाने पालकमंत्र्याचं आहे. तर पालकमंत्री त्याच्याकडे दुर्लक्ष करून जनतेला फसवण्यासाठी काही ना काही प्रेस घेऊन जनतेला फसवण्याचं सांगतायत. आज किमान कौशल्याच्या अंतर्गत वाढवण बंदरला तयार करण्याकरता, कर्मचारी तयार करण्याकरता पॉलिटेक्निक किंवा अन्य I T आयमध्ये कोर्सेस चालू करणार, पण I T आयमध्ये आधी शिक्षक किती आहेत, पॉलिटेक्निकमध्ये शिक्षक किती आहेत याचा आढावा कधीच घेतलेला नाही. त्यामुळे आज परवा पण ज्या असलेल्या खासदारांनी खड्ड्यांच्या बाबतीत किंवा असलेल्या रस्त्यांच्या बाबतीत बैठका घेतल्या अधिकाऱ्यांची, तो फक्त फारस केला. कोणत्याही अधिकाऱ्याकडे असलेला जे अधिक प्रमुख अधिकारी नसताना त्या अधिकाऱ्यांकडे दाखवून हे माझ्या मागण्या होत आहे. त्यामुळे कोणताही विकास खासदारांकडून पण केला जात नाही आहे आणि असलेल्या पालकमंत्र्यांकडून केला जात नाही. कारण हा विकासाच्या बाबतीत शिंदे गटाचे असलेले त्यांचे बंधू त्यांनी सभागृहात बोलून दाखवलेला आहे. आज या जिल्ह्यातले सर्वच गोष्टी आज या ठिकाणी दुर्लक्ष झाल्या आहे. आज किल्ल्याच्या असलेल्या पुतळ्याबाबत आज पुतळा तयार केला शंभर कोटीचा, पण लोकांना बघायला बंद केला आहे. त्याचबरोबर त्या बाजूला शिवसृष्टी करतायत, पण शिवसृष्टी करत असताना त्यांच्याच पक्षाचे तत्कालीन आमदार प्रमोद जठार यांनी या असलेले शिवस्मारक जे अरबी समुद्रात होत आहे त्यापेक्षा सिंधुदुर्ग किल्ल्यावरती ते स्मारक बनवावं म्हणून पत्रकं काढून मागणी केली होती. त्याचप्रमाणे शिवसृष्टी तिथे करण्यापेक्षा सिंधुदुर्ग किल् जिल्हा किल्ल्याची जो युनेस्कोमध्ये सिंधुदुर्ग किल्ला आता आलेला आहे त्या किल्ल्याची डागडुजी करावी किल्ला व्यवस्थित करावा, त्याची सुशोभीकरण करावं आणि त्याच्याकडे असलेलं आकर्षण निर्माण करावं, तरच खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आणि शिवाजी महाराजांचे असलेले ठसे त्या किल्ल्याचं जतन केल्यानंतर ती शिवसृष्टी उभी राहील, त्याला खऱ्या अर्थाने महत्त्व येईल. ही तुम्ही नवीन निर्माण करणारी शिवसृष्टी ही पैसे खाण्यासाठी आणि पैसे मिळवण्यासाठी आणि परत त्याच्यामध्ये अशा प्रकारचा भ्रष्टाचार करण्यासाठी ही शिवसृष्टी आणण्याचं काम चाललेलं असेल तर त्याला आमचा विरोध आहे. पण त्यापेक्षा त्यांनी किल्ल्यावरती सिंधुदुर्ग किल्ला जो आज पर्यटक जास्त येतात त्यांच्यासाठी काहीतरी करावं, यापेक्षा पालकमंत्री आणि खासदार हे निवडून जरी दिले असले तर जिल्ह्याच्या जनतेला प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी गणपती खड्ड्यातूनच आणावे लागतील अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. दरवर्षी अतिवृष्टी होते, दरवर्षी खड्ड्या खड्डे पडतात, पण रस्ते काय कधी सुधारले जातात नाही. एका चिऱ्याच्या कुपेने खड्डे भरले जातील पण ते खड्डे तसेच राहतील. आज या हायवेचा ब्रिज प्रत्येक वर्षी बीजे ब्रिजला बळ्या जातात आणि असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरती खड्डे पडले जातात, पण तो ब्रिज त्यावेळी तत्कालीन जट आमदार जठार आणि हे पालकमंत्री वाय ब्रिज वाय ब्रिज करणार होते, त्याचं काय झालं ही आता जनता प्रश्न विचारते. त्यामुळे दिलेले विरोधी पक्षात असताना दिलेल्या घोषणा आता सत्तेत आल्यानंतर पूर्ण करतील असं वाटत होतं, पण त्यांच्याकडून काय होणार नाही. सरकारने सरकारचा सर्व भट्ट्याबोळ चाललेला आहे, त्यातले पालकमंत्री पण तसाच भट्ट्याबोळ करतायत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.